नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपण हा प्लॉट 100% तेलकटची रोपं होती पूर्ण गोटी आणि आपण हा प्लॉट काढून टाकणार होतो. 2 वर्षाचा प्लॉट आहे, पण गोकृपा चालू केल्यामुळं प्लॉटमध्ये जी ग्रोथ आली खूप छान आली. नेमॅटोडवर कंट्रोल आलं, प्लस तेलकटवर 100% कंट्रोल आलं. आपण ड्रीप वाटे शेणाच्या स्लरीच्या माध्यमातून गोकृपा भरपूर सोडले खाली आणि वरतीसुद्धा स्प्रेच्या माध्यमातून 7 स्प्रे आत्तापर्यंत गेलेत. हा प्लॉट 3 महिने कंप्लीट झालेत प्लॉटला. तर 100% तेलकटचा प्लॉट, पण ती आज 3 महिने झाले, वातावरण तेलकटचं खूप वेळा तयार झालं तरीही एकही स्पॉट आपल्या प्लॉटमध्ये डाळिंबावर किंवा पानावर दिसलेला नाही. त्यामुळे गोकृपाचे खूप छान रिझल्ट आहेत बागेमध्ये. गोकृपा आपण जे सॉईलमधून देतोय, माती जमिनीमध्ये देतोय, त्याचं फायदे असे आहेत की झाडाला जे पाहिजे ते अवेलेबल फॉर्ममध्ये उपलब्ध करून देणारी जी ताकद त्या बॅक्टेरियामध्ये खूप मोठी आहे. निमॅटोडवर काम करतात. तुम्हाला झाडाला सर्व जी अन्नद्रव्ये आहे ही उपलब्ध करून देण्याचं काम करतात. त्याचबरोबर तेलकटवर सुद्धा खूप छान रिझल्ट आहे वरून स्प्रेच्या माध्यमातून. त्याचबरोबर कीटकनाशक म्हणून सुद्धा तुम्ही गोकृपाचा खूप छान रिझल्ट घेऊ शकताय. मी हे सर्व 3 महिने झाले रिझल्ट घेतोय. 3 महिन्यापर्यंत मला आज काहीच प्रॉब्लेम नाही, कुठला कीटकांचा प्रॉब्लेम नाही किंवा कशाचाच प्रॉब्लेम नाही. आज 3 महिन्यानंतर प्लॉट आपण पेपर मारून घ्यायला लागलो आहे. माल हा लिमिटेडच ठेवला आहे, 60-70 फळं, 80 फळं, काही ठिकाणी 100 आहेत झाडाला. अगदी लिमिटेड माल घेऊनच फक्त साईज करायची ह्या हिशोबाने. पण आपला सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे, आपण काढून टाकणारा प्लॉट हा गोकृपामुळे एवढ्या छान पद्धतीने सक्सेस झाला आहे. विशेष म्हणजे तेलकटची रोपं असूनसुद्धा एकही स्पॉट आपल्याला 3 महिन्यापर्यंत, आज 3 महिने पूर्ण झाले पण 3 महिन्यापर्यंत एकही स्पॉट आपल्याला.
आणि जमिनीमधूनही आपण कोणतंही अप्लिकेशन केलेलं नाही बॅक्टेरियाचं, फक्त आणि फक्त गोकृपा दिलेला आहे. निमॅटोडसाठी आपण कुठलंच वापरत नाही, फक्त गोकृपा वापरतो. मुळीसाठी पण गोकृपाच खूप छान काम करतं आहे. म्हणजे शेतीला अगदी खूप छान असं काम करतं आहे गोकृपा. फक्त हे सर्व करण्यासाठी फक्त आपणाला देशी गाईचं संगोपन करणं खूप गरजेचं आहे. गोकृपा ह्या बॅक्टेरिया देशी गाईच्या पंचगव्यातून तयार केलेल्या बॅक्टेरिया आहेत. गोपालभाई सुतारे गुजरात यांनी ह्या बॅक्टेरिया शेतकऱ्यांसाठी फ्री उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या दारामध्ये गाईचा सांभाळ केला पाहिजे आणि तिच्या दुधापासून ताक तयार करून जास्तीत जास्त आपली शेती सुजलाम सुफलाम कशी होईल आणि कमीत कमी खर्चामध्ये कशी होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.